ईव्हीएम ठेवलेल्या गोडाऊनमधून चोरीचा प्रयत्न, पोलिसात गुन्हा दाखल. अज्ञात चोरट्यांनी केली ईव्हीएम मशीनची तोडफोड. धुळे शहरातील धान्य गोडाऊनमध्ये ज्या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पार पडते त्या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून या ठिकाणी असलेल्या काही ईव्हीएम मशीनची तोडफोड केल्याची तसेच मतमोजणीचे साहित्य चोरून नेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या प्रकरणी काल रात्री उशिरा देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर प्रशासनाने या ठिकाणाहून ईव्हीएम मशीन शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात हलवण्यास सुरुवात केली. दरम्यान या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे चोरट्यांनी या ठिकाणी असणारे सीसीटीव्ही कॅमेऱ्याची देखील तोडफोड केल्याने या चोरट्यांचा शोध घेण्याचे आव्हान पोलीस प्रशासनासमोर निर्माण झाले आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी ईव्हीएम मशीन ठेवण्यात आलेले असताना अचानक झालेल्या या चोरीच्या घटनेमुळे विविध चर्चांना उधाण आले आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकारी आणि निवडणूक अधिकारी या ठिकाणी दाखल झाले होते. देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर प्रशासनाने या ठिकाणाहून ईव्हीएम मशीन शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात हलवण्यात आले आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Dhule.